नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आजसुद्धा आपण मालवणलाच आहोत आणि आजसुद्धा आपण जाणार आहोत फिरायला. तर किल्ल्यावरती वगैरे जाणार आहोत. तर आजचा सुद्धा व्लॉग खूप भारी असणार आहे. तर शेवटपर्यंत आजचा व्लॉग बघा आणि आमची फिरण्याची मजा बघा, आनंद घ्या. तर नंतर थोड्या वेळाने आम्ही निघणार आहोत. सगळे आंघोळ वगैरे करतायत. आता आमची आंघोळ वगैरे झाले, मग आम्ही निघणार आहोत. तर मित्रांनो, आम्ही आता नाश्ता करतोय आणि नाश्ता करून झाल्याच्यानंतर फिरायला जाणार आहोत. इडल्या आहेत, तर सर्वजण बसले तिथे. तर मित्रांनो, आम्ही आता सगळेजण तयार झालो आहोत आणि आता निघणार आहोत फिरायला जाण्यासाठी. सगळे रेडी आहेत मस्त, सगळे आतमध्ये आहेत अर्धे. मी त्यांना मंदिरामध्ये आलो आहोत मित्रांनो आणि श्रीदेव रामेश्वरांचं हे मंदिर आहे. तर आम्ही आता आतमध्ये चाललो आहोत. सुंदर मंदिर आहे, पाहू शकता. पालखी बघा किती सुंदर आहे. आणि वरती आपलं जे राशी भविष्य बघतो ते राशी सगळे आहेत तिथे. तर मित्रांनो, आम्ही आलो आहोत आता मालवण जेटीवरती इथे आणि तिकडे तो म्हणजे सिंधुदुर्ग किल्ला पाण्याच्या मधोमध आणि त्या किल्ल्यावरती आम्ही आता जाणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो आतमध्ये कसा व्ह्यू आहे सिंधुदुर्ग किल्ल्याचा. तर सर्वजण गेलेत पुढे, आपण जाऊया आता बोटीतून. आम्ही तिकडे जाणार आहोत आतमध्ये किल्ल्यावरती. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांनी हा बांधलेला किल्ला आहे ते. आलो आहोत बोटीची तिकीट काढायला आणि इथून तिकीट काढून तिथून आमची बोट निघणार आहे. तर आम्ही आता तिथे तिकीट काढत आहोत. तर आम्ही ते आता आहोत आणि इकडे बाकीच्यांनी रांग लावले, दाखवतो थांबा तुम्हाला. हे सगळे रांगेमध्ये उभे आहेत. आता बोटीमध्ये बसून चाललो आहोत किल्ल्याकडे. बसलो आहोत आम्ही सगळेजण. सगळे बसलेत बोटीत, पाहू शकता. तर सगळे आता आम्ही आलो आहोत किल्ल्याजवळ आणि इथून समुद्रातून आलो आतमध्ये आणि जाणार आहोत आम्ही आतमध्ये किल्ल्याच्या. आलो आहोत प्रवेशद्वारावरती आणि पाहू शकता किती मजबूत असा किल्ला बांधलेला आहे, मोठी मोठी दगडं. आणि इथून आम्ही आतमध्ये जाणार आहोत. हे प्रवेशद्वार आहे मित्रांनो. हे प्रवेशद्वार वाकडं असं म्हणजे वाकडं असं का केलेलं असतं तुम्हाला माहीत आहे? माहीत असेल, नसेल माहीत तर सांगतो. कारण एखादा दुश्मन कोण आला तर तो हत्ती वगैरे घेऊन दारावरती दणका मारू नये म्हणून अशा पद्धतीने इकडे.
वलन थोडं केलेलं आहे असं. महादेव मंदिर आहे आणि भुयारी मार्ग आहे इथे. भुयारी मार्ग आहे मित्रांनो इथून, आणि इथून जायला वाट आहे. तुम्हाला दिसणार नाही आता कॅमेरामध्ये. आणि या साईडून सुद्धा वाट आहे. तिकडून हा मार्ग कुठे बाहेर पडतो हे काय आपल्याला माहीत नाही, परंतु त्या काळातलं हे मंदिर आणि शत्रूला चकवा देण्याचा मार्ग आहे. काय युक्ती लावली आहे बघा. इथून दोन मार्ग आहे, इकडे सुद्धा आहे. खालून काळोख असल्यामुळे दिसत नाही. ही विहीर आहे, ही दूध विहीर म्हणून या विहिरीचं नाव आहे. आणि तिकडे आहे ती म्हणजेच ते साखर विहीर आहे, पाहू शकता. आणि वैशिष्ट्य काय बघा, काय चमत्कार आहे. खरं तर किल्ल्याच्या चारी बाजूला खारं पाणी आहे आणि या दोन विहिरीमध्ये इथे गोडं पाणी आहे. ही साखर विहीर आहे इथे आतमध्ये. मित्रांनो, म्हणजे खरं तर चमत्कार म्हणावा लागेल, कारण का तर इथे बघा किल्ल्याच्या चारी बाजूला समुद्र आहे आणि त्या समुद्राचं पाणी खारं आहे आणि इथे किल्ल्यावरती दोनच विहिरी आहेत आणि त्या दोन्ही विहिरीला गोडं पाणी आहे. खरं तर एक चमत्काराची बाब आहे मित्रांनो, कारण चारी बाजूला खारं पाणी आणि किल्ल्यावरती फक्त विहिरीला गोडं पाणी कसं काय, म्हणजे काय युक्ती होती असेल, काय चमत्कार होत असेल, विचार करा जरा. मित्रांनो, हा निशाण काठी बुरुज आहे आणि या आम्ही वरती जात आहोत. आपली म्हणजे जो निशाण असायची ध्वज, तो इथे या बुरुजावरती फडकवला जायचा या बुरुजावरती. आणि इकडे आतमध्ये किल्ला आहे संपूर्ण आणि इथे तो ध्वज फडकवला जायचा, आपली निशाणी म्हणजे भगवा प्रतीक. मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही,
हे सगळे तापलेले खडक.
ते तिकडे खडक आहेत आणि हा सुंदर असा किल्ला आहे. तटबंदी कशी बांधलेली आहे बघा. मन अगदी प्रसन्न होते किल्ल्यावरती येऊन. आलोय आतमध्ये किल्ल्याच्या इकडे आणि इकडे बाहेर जाण्यासाठी मार्ग आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही आता तिथे मंदिरामध्ये गेलो होतो. श्री छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं ते मंदिर आहे तिथे किल्ल्यावरती आणि त्या ठिकाणी गेलो होतो. आतमध्ये मंदिर सुंदर आहे, एक नंबर आहे मंदिर. त्या ठिकाणी सिंहासनावरती शिवाजी महाराज विराजमान झालेले दाखवलेले आहेत. त्याचप्रमाणे त्यांची तलवार आणि हात वगैरे व्यवस्थित असं एक नंबर वाटतं. तर त्या मंदिरामध्ये गेलो होतो. खरं तर त्या मंदिराचाही फोटो काढू शकत नाही, परमिशन नाही आहे तिथे फोटो वगैरे काढण्याची, व्हिडिओ काढण्याची, म्हणून ते मंदिर दाखवू शकलो नाही. तर तुम्हीसुद्धा कधी आलात तर त्या मंदिरामध्ये जरूर जा, आवर्जून जा. एंट्रीमधून आल्यावरतीच समोर थेट मंदिर आहे. सुंदर मंदिर आहे, खरं तर मन प्रसन्न होतं. तर मित्रांनो, आम्ही आता तिथे वरती चाललो आहेत आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या हात आणि पायाचे ठसे आहेत, ते बघायला चाललो आहे. तिथे पायऱ्यासुद्धा खूप उंच आहेत.
सगळे येत आहेत चढत वरती आणि ठसे बघण्यासाठी सर्वजण आतुर झालेत. तर मित्रांनो, इथे ठसा आहे, हाताचा ठसा आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार नाही क्लिअर. ज्यांना दिसला त्यांनी कमेंट करून सांगा की हाताची बोटं वगैरे दिसत आहेत का, हाताचा ठसा दिसतोय का तुम्हाला. तर याच्यामध्ये हाताचा ठसा आहे. कॅमेऱ्यामध्ये दिसला तर सांगा तुम्ही, नक्की कमेंट करा, तुम्हाला ठसा दिसतोय का हाताचा महाराजांच्या. आणि इथे पायांचे ठसे आहेत. याच्या आतमध्ये मित्रांनो, काचेच्या आतमध्ये दिसत नाही, कारण ट्रान्सपरंट काच, इकडे बाहेरचं प्रतिबिंब दिसतंय, त्यामध्ये बाहेरचं प्रतिबिंब दिसतंय, आतमध्ये पायाचा ठसा आहे मित्रांनो. ह्याच्या आतमध्ये ऊन असल्यामुळे दिसणार नाही तुम्हाला, परंतु ज्यांना ज्यांना हाताचा ठसा दिसला असेल त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा प्रकारचा किल्ला आहे आणि चारी बाजूला पसरलेला समुद्र आहे. तर किल्ला बघून झालेला आहे मित्रांनो आणि आता आम्ही निघालो आहोत बोटीतून पलीकडे जाण्यासाठी. सुंदर किल्ला आहे, अतिशय मन प्रसन्न झालं आहे बघून खरं तर. हे पर्यटक येत आहेत अजून सर्वजण. गर्दी बघा, गर्दीसुद्धा खूप आहे येणाऱ्यांची. मित्रांनो, आता आमचं जेवण आलेलं आहे, आम्ही ऑर्डर केलेली, तर आम्ही आता जेवणार आहोत. त्यांची ऑर्डर अजून यायची आहे, तर या सर्वांनी जेवायला. तर मित्रांनो, समोर अथांग भरलेला असा समुद्र आहे आणि आम्ही आता आलोय, जरा थोडेफार भिजणार आहोत, पोहणार आहोत पाण्यामध्ये. तर मजा मस्ती धमाल करूया. तर आम्ही आता पोहायला जातोय मस्त. मकरंद, दाखव हातात. आम्ही शिंपले जमवलेत मस्त. हां, आम्ही आणि पोहतोय, मजा येते खूप. तर मित्रांनो, आता आमचं पोहून वगैरे झालेलं आहे आणि आम्ही आता घरी जाणार आहोत. तर खूप मजा आली पोहायला सुद्धा. तर मित्रांनो, आम्ही आता मगाशीच आलो आहोत घरी आणि फ्रेश वगैरे झालो, अंघोळ वगैरे करून झालेली आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आजचा ब्लॉग आपण इथेच संपवूया आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.